खेड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडून पोलादपूरच्या पत्रकाराला अपमानास्पद वागणूक, मोबाईल घेतला हिसकावून, केली अरेरावीची भाषा. गेले सहा महिने आपल्या गाडीच्या तपासाच्या चौकशीसाठी खेड पोलीस ठाणे येथे चकरा मारणाऱ्या तक्रारदाराची खेड पोलीस ठाण्याबाहेर बातमीसाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग करीत असताना पोलीस अधिकाऱ्यांकडून पोलादपूरच्या एका पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेत अपमानित केल्याचा प्रकार घडला आहे. पोलादपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष सचिन मेहता खेड पोलीस ठाणे बाहेर पोलादपूरच्या एका तक्रारदाराची व्हिडिओ बाईट घेत असताना खेड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी सचिन मेहता यांचा मोबाईल हिसकावून घेत सचिन मेहता व तक्रारदार यांना अपमानित केले. पोलादपूरच्या पत्रकाराला पोलीस अधिकाऱ्याकडून अपमानास्पद वागणूक मिळाल्याची माहिती मिळताच रायगड प्रेस क्लबचे उपाध्यक्ष अनिल मोरे, प्रकाश कदम यांनी पोलादपूर प्रेस क्लबचे पदाधिकारी व सदस्यांना बरोबर घेऊन पोलीस अधिकाऱ्याला जाब विचारण्यासाठी खेड पोलीस ठाणे गाठले. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकारी भोयर पोलीस ठाण्यात उपस्थित नसल्याने फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते कव्हरेज क्षेत्राबाहेर असल्याचे ठाणे अंमलदार अजय सूर्यवंशी यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, खेड, रत्नागिरी.